नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? तर आज आहे शुक्रवार. तर शुक्रवारची मी सकाळी सकाळी पूजा केलेली आहे. थोडासा लेट व्हिडिओ मी टाकलेला आहे, बट सकाळीच माझी पूजा झालेली आहे. लवकर मी पूजा करते. तर आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असतो, लक्ष्मी माताची मूर्ती असते. तर आपल्या घरामध्ये आपण प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला ही पूजा करायलाच पाहिजे, कुलदेवीची ही सेवा करायलाच पाहिजे. तर आपल्या घरामध्ये कुलदेवी माता प्रसन्न राहण्यासाठी, लक्ष्मी माता खुश करण्यासाठी आपण ही सेवा करायची आहे. तर मी अभिषेक करते दर मंगळवारी, दर शुक्रवारी, पौर्णिमेला अभिषेक करते. तर अभिषेक करण्यासाठी मी हळदीचं पाणी केलेलं आहे, कुंकवाचं पाणी केलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमटभर साखर टाकलेली आहे, थोडंसं तूप आणि मध टाकलेलं आहे. तर मी अशा प्रकारे अभिषेक करते कुलदेवीला. तर आपल्या घरामध्ये सुख समाधान, पैशाची भरभराट होण्यासाठी, अडलेली कामे मार्गी लागण्यासाठी, संसारिक अडचणी आहेत तर प्रत्येकाला ही अडचण असते संसारिक, तर हे आपल्या अडलेली कामं जे आहेत, संसारिक अडचणी जे आहेत ते मार्गी लागण्यासाठी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायची, आपल्या कुलदेवीला आपण खुश करायचं. प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी पौर्णिमेला ही सेवा करायची. त्याच्यानंतर अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ अशी पुसून घ्यायची. तर इथे माझी मुलगी पण अभिषेक घाल करत आहे. तिचं म्हणणं असतं की देवाला आंघोळ घालायची आहे, तर ती पण इथं अभिषेक करत आहे कुलदेवीचा. तर अभिषेक केल्यानंतर एक छोटासा नॅपकिन केलेला आहे मी देव पुसण्यासाठी. तर त्या नॅपकिननं माझी मुलगी साडेतीन वर्षाची आहे, ती करते आहे बघा, तिच्या हातानं ती मूर्ती पुसते आहे. नॅपकिन जे आहे ती तिनं पुसते आहे. माझ्या हातात मूर्ती आहे आणि एका हातात मोबाईल आहे, तर ती पुसते स्वतः मूर्तीला. बघू शकता तुम्ही तिनं कसं पुसते. आणि मी अशा प्रकारे आई अंबाबाईला मळवट भरलेला आहे. मळवट भरल्यानंतर आई अंबाबाईला त्याच्या जागी स्थापित केलेला आहे. त्याच्यानंतर मी पुष्प अर्पण करते. आई अंबाबाईचा मळवट भरायलाच पाहिजे. होईल तेवढी आपण सेवा करायची आपल्या घरामध्ये सुख समाधान राहण्यासाठी. सुख समाधान असेल ना, त्याच्या मागे सगळंच येतं. सुख समाधान मेन पाहिजे आपल्या घरामध्ये. तर अगरबत्ती, धूप, दीप ओवाळून घ्यायचा. तर आपल्या घरामध्ये आई लक्ष्मी माता खुश करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये आपण देवघरामध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी एक दिवा तेलाचा आणि एक दिवा तुपाचा लावायचा आहे. तर माझं खाली आहे तो तिला तेलाचा दिवा आहे आणि जो मी ओवाळते तो तुपाचा दिवा ओवाळते. मी मा कुलदेवीला, आई अंबाबाईला खुश करण्यासाठी ही सेवा करते. तर तुम्ही ही प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी अशा प्रकारे सेवा करत जावा, पौर्णिमेला करत जावा. आणि आपल्या घरामध्ये घंटानाद व्हायलाच पाहिजे. घंटानाद झाल्यानंतर घंटी वाजवल्याने आपल्या घरामधली जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाते.
त्यासाठी आपल्या घरामध्ये घंटानाद व्हायलाच पाहिजे. त्याच्यासोबत सकाळी संध्याकाळी जर तुम्हाला होत नसेल तर संध्याकाळी तर आवर्जून दिवे लागण्याच्या वेळेस एका मी दोन कापराच्या वड्या घेते आणि पूर्ण दोन लवंगा घेते. ते अखंड लवंग असायला पाहिजे, पूर्ण फुल असायला पाहिजे, तीच लवंग घ्यायची. तर दोन लवंगा जाळायच्या आपल्या घरामध्ये. तर कापरावरती दोन लवंगा ठेवायच्या आणि जाळायच्या, ते आपल्या घरामध्ये फिरवायच्या. घंटी वाजवत वाजवत आपल्या पूर्ण घरामध्ये कापूर लवंग घेऊन फिरायचं आणि फिरून झाल्यानंतर उंबऱ्यावरती ठेवायचं. तर मी अशा प्रकारे कापूर आणि लवंग जाळते, बघू शकता. तर हे उंबऱ्यावरती ठेवल्यानं घरामध्ये फिरवून उंबऱ्यावरती नेऊन ठेवायचं, जेणेकरून की आपल्या घरामध्ये जी अक्ष अलक्ष्मी असते, निगेटिव्हिटी असते, ती बाहेर पडते आणि जी बाहेरची लक्ष्मी आहे ती आपल्या घरामध्ये येते. त्याच्यासाठी सायंकाळी ही सेवा करायचीच, कापूर आणि लवंग जाळण्याची. तर मी अशा प्रकारे सेवा करते, पूजा करते. तर सकाळी सकाळीच माझी पूजा झालेली आहे, पण मी व्हिडिओ थोडंसं लेट टाकलेला आहे. बघू शकता अन्नपूर्णा माताची कवड्यांची से पूजा झालेली आहे. तर किती छान स्वामी पण दिसतात. स्वामींना मला जेवढे फुलं भेटले तेवढ्याच फुलांचा मी हार बनवलेला आहे. तर किती गोड असे दिसत आहेत स्वामी महाराज पण. बघू.